Bhoomiputra News, वास्तव बातमी.
संकटात असणाऱ्या बळीराजाला दिलासा आणि सुखसमृद्धी मिळू दे. संपूर्ण राज्यात आपलं कुटुंब असून सर्वांना सुखी ठेव. विरोधकांच्या टीकेला कामातून उत्तर देत आलोय, त्यामुळं विधानसभेला लँडस्लाईड विजय मिळवला आणि त्याचीच पुनरावृत्ती सर्व महापालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये होईल, असा विश्वास राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूर इथं कार्तिक वारी निमित्त विठ्ठल रुक्मिणीची सपत्नीक पूजा केल्यानंतर माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. आपण आज राजकीय काही बोलणार नाही, मात्र ज्या विरोधकांनी टीका केली त्यांना कामातून उत्तर देऊ असं सांगत विधानसभेप्रमाणेच महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका मोठा विजय मिळवू असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले ते पाहूया.
कार्तिकी एकादशीला देवाला विठ्ठलाला काय साकडं घातलं? सध्या महाराष्ट्र खरंच संकटात आहे.
मी मगाशी म्हणालो की कार्तिकी एकादशीच्या खरं म्हणजे इथं आल्यानंतर एक वेगळी अनुभूती, वेगळं समाधान या ठिकाणी आल्यानंतर मिळतं. कार्तिकी एकादशी निमित्त पांडुरंगाची विठू रखुमाईची पूजा करण्याचा मान संधी मिळाली. मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि आज पांडुरंगाकडे एवढंच साकडं घातलं की आपला बळीराजा संकटात आहे. आता नोव्हेंबरमध्ये देखील पाऊस पडतोय आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालंय. शेतीचं पूर्ण वाहून गेली, जमीन खरडून गेली, दुभती जनावरं वाहून गेली, घरांची पडझड झाली. आणि म्हणून महायुती सरकारने मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी, अजितदादा आणि आमच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला निर्णय घेतला की सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवून यावेळेस संकट मोठं आहे, शेतकऱ्याच्या मागं उभं राहायचं आणि बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं. आणि आम्ही ठां-, सांगितलं होतं की शेतकऱ्याची दिवाळी काळी होऊ देणार नाही. दिवाळीच्या दरम्यान त्या दरम्यान त्यांच्या खात्यामध्ये देखील आम्ही पैसे जाऊ दिले. आणि त्याचबरोबर त्यांना चिंता जी होती कर्जाची, त्याचा देखील जो उपाय आहे कर्जमाफीचा, त्याच्यावर देखील परवा आम्ही सरकारने निर्णय घेतला. जी कर्जमाफीसाठी समिती नेमली आहे त्याची शिफारस एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात येईल आणि जून तीस पूर्वी तोही निर्णय आम्ही घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे पांडुरंगाकडे शेतकरी, कष्टकरी, वारकरी, आमच्या लाडक्या बहिणी सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे. महाराष्ट्रावरचं सगळं संकट दूर होऊ दे, सगळी अरिष्ट दूर होऊ दे आणि महाराष्ट्र कायम सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर एक राहू दे. दुसरं आमचं काय मागणं
सर, ज्या पद्धतीचं उत्तर देणार आहे, विठ्ठलाची ऊर्जा घेऊन चाललेला आहे,
नाही. आज खरं म्हणजे मी काही राजकीय बोलू इच्छित नाही.
पण उत्तर तर
पांडुरंग पांडुरंगाच्या आशीर्वादाने मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षे काय काम केलं आपण पाहिलं. जी विकास कामं थांबली होती त्याला चालना दिली. लोकाभिमुख कल्याणकारी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारख्या योजना आम्ही केल्या आणि त्या राबवल्या, नुसत्या घोषणा नाही केल्या. दिलेला शब्द आम्ही पाळला आणि म्हणून त्याच्यामध्ये मुख्यमंत्री असताना आम्ही तिघांनी जो शब्द दिला होता कर्जमाफीचा, त्याच्यावर देखील आम्ही निर्णय घेतला. आणि आता देवेंद्रजी आणि आम्ही ही आमची सेकंड इनिंग सुरू झाली आहे आणि लोक कामाला महत्व देतात, कामाला महत्व देतात, जे विकासाला महत्व देतात. आणि आमचा अजेंडा जो आहे, आमचा अजेंडा एकदम क्लिअर आहे, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. त्यामुळे विकास हाच आमचा अजेंडा आहे आणि म्हणून त्याच्यावर आम्ही पुढे जातोय. यामध्ये देश पुढे चाललाय. प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज आपली आर्थिक महासत्तेकडे आपली वाटचाल सुरू आहे. जगातल्या अनेक देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना आपली अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री करतात आणि त्यामध्ये महाराष्ट्राचं योगदान मोठं असलं पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे आम्ही कामाला महत्व देतो. त्यामुळे महायुती काम करणारं महायुतीचं सरकार आहे. जनता महाराष्ट्रातली सुज्ञ आहे आणि त्यामुळे कामाच्या जोरावर आम्ही आरोपाला, टीकेला आरोपाने आणि टीकेने उत्तर देत नाही, कामातून उत्तर देतो. म्हणूनच झालेल्या विधानसभेमध्ये महायुतीला लँडस्लाईड विक्ट्री मिळालेली आहे.
साहेब,
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.